मी सगळ्यांना चालते बोलतो बैठक सुरू होती आम्ही एकमेकांशी बोलत हो मी आणि बैठक संपून चालू होते तर मी खाली बसा खाली बसा पोरांना पुढं आल्यावर म्हणत होतो कारण लई गरजाली तेवढ्यातच अचानक धाम येऊन थोडं फिरल्यासारखं झालं मी जागर खाली बसावं लागलं गा मला कारण मला शरीराचं त्यामुळे मी इतकं शरीर तुमचा प्रश्न आहे की थकलं तरी तुम्ही जाणार आहे बघा जागा माझ्या शरीराला किंमत मी मेलो तरी चालेल पण माझ्या समाजाला खूप किंमत आहे डेकरा बाळांची लय हाले मी माझा माझ्यावर मला आत्मविश्वास आहे माझ्या समाजावर मला आत्मविश्वास आहे आम्ही आमच्या ताकदीवर ती यश मिळवते असं हो ठरून जर कोणी आंदोलनं केले ना, हो ना ते कधी यशस्वी होत नाही मी कधी ठरवून करत नाही मंत्री येते चर्चा करत नाही यायचं ती जायचंच जाय पण एकोणतीसला मराठी घरी राहणार नाही ते खात्रीन सांगतो पहिल्यापेक्षा पाच पट मराठी जास्त निघणार येताना मात्र आरक्षण टिकणारं घेऊन येणारं आणि ओबीसीतच घेणार कोणाचा बापाडवा येऊ दे कसली जगीरदार चावलं द्यासू दे मराठ्यांपुढं त्याचा निभाव मी टिकून देणार नाही आहे